नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RSD academy या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती आज झालेल्या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले होते ते आज पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक पहिला असा आहे की राष्ट्रपती पदाकरिता किमान वय किती असावे? राष्ट्रपती पदाकरिता किमान वय किती असावे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो 35. प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे की भारतामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? भारतामध्ये कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो अप्रत्यक्ष. प्रश्न क्रमांक तिसरा असा आहे की कावेरी त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कावेरी त्रिभुज प्रदेश खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो तमिळनाडू. प्रश्न क्रमांक चौथा असा आहे की काकरापारा भारतामधला अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? काकरापारा भारतामधला अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गुजरात. प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे की तिहार जेल खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तिहार जेल खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो दिल्ली. प्रश्न क्रमांक सहावा असा आहे की ओणम हा सण खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ओणम हा सण खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो केरळ. प्रश्न क्रमांक सातवा असा आहे की सोमनाथ हे मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? सोमनाथ हे मंदिर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गुजरात. प्रश्न क्रमांक आठवा असा आहे की महाड हे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेले शहर आहे? महाड हे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर वसलेले शहर आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सावित्री. क्रमांक नववा असा आहे की रणथंबोर राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? रणथंबोर राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो राजस्थान. प्रश्न क्रमांक दहावा असा आहे की मानगंगा ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? मानगंगा ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो भीमा. प्रश्न क्रमांक 11वा असा आहे की डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? डेक्कन क्वीन ही रेल्वे खालीलपैकी कोणत्या मार्गावर धावते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पुणे आणि मुंबई.
प्रश्न क्रमांक 12वा असा आहे की 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? 1 मे 1960 रोजी महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो 26. प्रश्न क्रमांक 13वा असा आहे की राष्ट्रपती राजवट यांच्या संबंधीचे कलम खालीलपैकी कोणते आहे? राष्ट्रपती राजवट यांच्या संबंधीचे कलम खालीलपैकी कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कलम 356. प्रश्न क्रमांक 14वा असा आहे की रंगून हे शहर खालीलपैकी कोठे आहे? रंगून हे शहर खालीलपैकी कोठे आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो म्यानमार. प्रश्न क्रमांक 15वा असा आहे की आल्प्स पर्वत रांगा कोणत्या खंडामध्ये आहेत? आल्प्स पर्वत रांगा कोणत्या खंडामध्ये आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो युरोप. प्रश्न क्रमांक 16वा असा आहे की भारताने राफेल विमानासाठी कोणत्या देशासोबत करार केला आहे? भारताने राफेल विमानासाठी कोणत्या देशासोबत करार केला आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो फ्रान्स. प्रश्न क्रमांक 17वा असा आहे की साखरेचे कोठार असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हटले जाते? साखरेचे कोठार असे खालीलपैकी कोणत्या देशाला म्हटले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो क्युबा. प्रश्न क्रमांक 18वा असा आहे की चहा उत्पादनामध्ये खालीलपैकी कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? चहा उत्पादनामध्ये खालीलपैकी कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो चीन. प्रश्न क्रमांक 19 असा आहे की खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही? खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात नाही? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो गुजरात. प्रश्न क्रमांक 20वा असा आहे की लवकर या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. लवकर या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सर्वनाम. प्रश्न क्रमांक 21 असा आहे की तो नेहमी आजारी असतो या वाक्यातील आपला काळ ओळखायचा आहे. तो नेहमी आजारी असतो या वाक्यातील आपला काळ ओळखायचा आहे. याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रीती वर्तमान काळ. प्रश्न क्रमांक 22 असा आहे की मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आली आहेत? मराठी वर्णमालेमध्ये एकूण किती स्वरादी आली आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो 2. प्रश्न क्रमांक 23 असा आहे की महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन असे खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो महात्मा ज्योतिबा फुले. प्रश्न क्रमांक 24 असा आहे की इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रासबिहारी बोस.
प्रश्न क्रमांक 25 असा आहे की म्हैसूरचा वाघ असे खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? म्हैसूरचा वाघ असे खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो टिपू सुलतान. प्रश्न क्रमांक 26 असा आहे की 101वी घटना दुरुस्ती पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? 101वी घटना दुरुस्ती पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो वस्तू व सेवा कर. प्रश्न क्रमांक 27 असा आहे की राज्यसभा हे संसदेचे खालीलपैकी कोणते सभागृह आहे? राज्यसभा हे संसदेचे खालीलपैकी कोणते सभागृह आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो वरिष्ठ. प्रश्न क्रमांक 28 असा आहे की अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी खालीलपैकी कोणते उच्च न्यायालय आहे? अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशासाठी खालीलपैकी कोणते उच्च न्यायालय आहे? याचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो कोलकाता. प्रश्न क्रमांक 29 असा आहे की मंत्रिमंडळ आपल्याला कामकाजाबद्दल खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? मंत्रिमंडळ आपल्याला कामकाजाबद्दल खालीलपैकी कोणाला जबाबदार असते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लोकसभा. प्रश्न क्रमांक 30वा असा आहे की दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कार्ल मार्क्स. प्रश्न क्रमांक 31 असा आहे की जपान या देशाचे चलन खालीलपैकी कोणते आहे? जपान या देशाचे चलन खालीलपैकी कोणते आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो येन. प्रश्न क्रमांक 32 असा आहे की पोर्तुगाल या देशाची राजधानी खालीलपैकी काय आहे? पोर्तुगाल या देशाची राजधानी खालीलपैकी काय आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लिस्बन. प्रश्न क्रमांक 33 असा आहे की सज्जनगड हा महाराष्ट्रामधील महत्त्वाचा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सज्जनगड हा महाराष्ट्रामधील महत्त्वाचा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो सातारा. प्रश्न क्रमांक 34 असा आहे की कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते सावंतवाडी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो आंबोली घाट. प्रश्न क्रमांक 35 असा आहे की मोपला शेतकऱ्याचा उठाव खालीलपैकी कोणत्या भागामध्ये घडून आला? मोपला शेतकऱ्याचा उठाव खालीलपैकी कोणत्या भागामध्ये घडून आला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो केरळ.
प्रश्न क्रमांक 36 असा आहे की भारतीय कामगार चळवळीचे जनक खालीलपैकी कोण आहेत? भारतीय कामगार चळवळीचे जनक खालीलपैकी कोण आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो नारायण मेघाजी लोखंडे. प्रश्न क्रमांक 37 असा आहे की सेवा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? सेवा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो रमाबाई रानडे. प्रश्न क्रमांक 38 असा आहे की आर्य महिला समाज स्थापना खालीलपैकी कोणी केली? आर्य महिला समाज स्थापना खालीलपैकी कोणी केली? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो पंडिता रमाबाई. प्रश्न क्रमांक 39 असा आहे की अल हिलाल हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी चालवले? अल हिलाल हे वृत्तपत्र खालीलपैकी कोणी चालवले? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो मौलाना आझाद. प्रश्न क्रमांक 40 असा आहे की खरोसा लेणी ह्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? खरोसा लेणी ह्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो लातूर.